आजच्या काळामध्ये फायनान्शियल प्लॅनिंग करणं खूप जास्त गरजेचं आहे. तुम्ही जर बघितलं तर साधारणतः तुम्ही बघा, एखाद्या व्यक्तीला काही शारीरिक तणाव आहे, ताणतणाव आहेत, फायनान्शियल फिजिकल स्ट्रेस म्हणूया आपण. जो फिजिकल स्ट्रेस ठीक करण्यासाठी तो योगा प्रॅक्टिस करू शकतो, व्यायाम करू शकतो, चांगलं जेवण करू शकतो, आहार किंवा चांगल्या पद्धती.
हं. हं.
मानसिक ताणतणाव असतील तर तो थोडंसं ध्यान, प्राणायाम असेल किंवा चांगला म्युझिक ऐकू शकतो, चांगल्या ठिकाणी फिरायला जाऊ शकतो.
हं.
हे सगळ्या गोष्टींनी त्याचा मानसिक ताणतणाव कमी व्हायला मदत होईल. सामाजिक ताणतणाव आपण म्हणूया, त्याच्यासाठी देखील सोशल होऊ शकतो, काही सेवा उपक्रम होतात त्याच्यामध्ये सहभागी होऊ शकतो.
हं.
पण आर्थिक ताणतणाव जो आहे ना, फायनान्शियल स्ट्रेस जो म्हणतो आपण, तो ठीक करण्यासाठी फक्त फायनान्सच ठीक करणं गरजेचं आहे. म्हणजे फायनान्सच मदत करू शकतो, तिथे दुसरं सोल्युशन नाही आहे काही.
बरोबर. हं. पैशाचं रूप नाही घेता येत.
पै एक्झॅक्टली.
हं.
मग यामध्ये प्लॅन करून जर आपण सगळ्या गोष्टी नियो व्यवस्थित नियोजन जर केलं आपल्या पैशाचं, पैसा किती कमावता हे महत्त्वाचं नाही आहे, त्याचं नियोजन कसं करताय, त्याची गुंतवणूक कशी करताय हे जास्त महत्त्वाचं ठरतं.
हं.